नमस्कार, आजच्या व्हिडिओत आपल्याला काय बघायचं आहे? Japanese multiplication trick. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला गुणाकाराची एक वेगळी ट्रिक आपण बघूया. ओके, तर गणित काय दिलं? 112 गुणिले 3 याचा गुणाकार आपल्याला वेगळ्या ट्रिकने करायचा आहे. तर पहिली संख्या कुठली आहे? 1, 1 आणि 2. आता पहिलं एक जो आकडा दिला त्याला आपण एक लाईन आखूया, दुसरं 1 दिलं आहे त्याला दुसरी लाईन आखूया आणि इकडे 2 दिलेत तर इकडे आपण 2 अशा वेगळ्या उभ्या रेषा आखलेल्या आहेत. ओके, आता काय करायचं आहे? गुणिले 3 आहे, 3. आता ह्या जशा उभ्या आपण लाईन आखल्या आहेत तशा आपल्याला 3 आडव्या रेषा आखायच्या आहेत, 1, 2 आणि 3. ओके, साकून झालेलं. आता काय करायचं आपल्याला? ह्याला राऊंड द्यायचं आहे. जिथे जॉईंट झालेत तिथे आपल्याला गोल सर्कल बनवायचं आहे. ओके, गोल सर्कल बनवलं. आता आपण काय करूया, मोजायला इथून सुरुवात करूया. जॉईंट किती आले आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6. 6 लिहूया. त्याच्यानंतर इकडे 1, 2, 3, त्याच्यानंतर इकडे 1, 2, 3. ओके, 336. 112 गुणिले 3 किती होतात? 336. पाहिजे तर तुम्ही कॅल्क्युलेटरवरती क्रॉस चेक करू शकता. आता मी तुम्हाला वेगळं गणित देतो, ते तुम्ही सॉल्व करून मला कमेंटमध्ये ॲन्सर टाका. 223 गुणिले 5 किती होतात ते, ह्याच ट्रिकचा वापर करून. ओके.